श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे समजूतदारपणा. सकाळची साडेसात वाजलेली वेळ. सासू सुमतीबाई नेहमीप्रमाणे अंगणात रांगोळी काढत होती. स्वयंपाकघरात सून मधुरा फास्ट म्युझिक लावून न्याहारी करत होती. नणंद अनघा नुकतीच उठून बाहेर येत होती. सुमतीताई रागाने म्हणतात, मधुरा, हे काय गाणी लावलीस? एवढ्या सकाळी घराला असा गोंगाट नको. पूजा करताना शांतता हवी, समजलं का? मधुरा गोंधळून म्हणते, आई, ही गाणी मला काम करताना ऊर्जा देतात. मी काही चुकीचं करते असं मला वाटत नाही. सुमतीताई म्हणतात, हीच तुमच्या पिढीची चूक आहे. घराला काही नियम पाळायचे असतात. प्रत्येक गोष्ट स्वतःच्या सोयीसाठी नाही चालत. इतक्यात अनघा हसत बाहेर येते. अनघा, आई, हे तुझ्या सुनबाईला कधी कळणार? आपल्या घरातला प्रत्येक नियम तोडायचा ठेका घेतलाय की तिने. मधुरा हसून म्हणते, अनघा, नियम मोडत नाहीये मी. मी फक्त त्यांना थोडं बदलायचं म्हणते. आपण सगळं जुन्या पद्धतीनेच का करायचं? नव्या पद्धती स्वीकारायला काय हरकत आहे? सुमतीताई रागाने म्हणतात, घर चालवण्याच्या गोष्टी शिकायला तुला अजून खूप वेळ लागेल. माझ्या घरात सगळं माझ्या पद्धतीनेच चालेल. मधुरा काही बोलणार इतक्यात बेल वाजते. पोस्टमन एक लिफाफा देतो. सुमतीबाईंनी तो उघडून वाचायला सुरुवात केली. सुमतीबाई म्हणतात, अनघा, तुझ्या नोकरीसाठी इंटरव्ह्यूचं पत्र आलंय. उद्या सकाळी जायचे आहे. अनघा खुशीत होऊन म्हणते, हो का? Thanks आई. पण मी माझ्या डिजिटल पोर्टफोलिओवर काम करायला हवं. मधुरा, तू मला मदत करशील ना? मधुरा हसून म्हणते, हो, नक्कीच. पण आधी आईंना पटवायचं की डिजिटल पद्धती फायद्याच्या आहेत. सुमतीताई डाफरत म्हणतात, हं, आधी घरातलं काम नीट कर, सगळं घर शांत होतं. मधुराने स्वयंपाक नीट उरकला होता, पण सुमतीबाई अजूनही तिच्यावर नाराज होती. अनघा मात्र तिच्या पोर्टफोलिओवर काम करत होती. मधुरा म्हणते, आई, आज अनघाला मी तिच्या इंटरव्ह्यूच्या प्रेझेंटेशन बनवायला मदत केली. तुम्हाला माहितीये का तिच्या क्षेत्रात डिजिटल कौशल्य किती महत्त्वाचं आहे? सुमतीताई म्हणतात, हे बरोबर असलं तरी घरातल्या कामांची किंमत कमी करता येत नाही. बाहेर कितीही शिकलं तरी घरातील संस्कार महत्त्वाचे असतात. अनघा म्हणते, आई, पण तू हे सगळं समजून घेतलं तर मला आणि मधुराला जास्त सोपं होईल. सुमतीबाईला मधुराच्या कामाचा आदर वाटू लागला, पण तिच्या विचारांचा स्वीकार त्यांना अजून कठीण जात होता.
सकाळी सहा वाजताच सुमतीबाई उठल्या आणि स्वयंपाकघरात चहा ठेवला. त्या रोज सकाळी अंगणात रांगोळी काढून पूजा करायच्या. पण आज त्यांच्या मनात अस्वस्थता होती. मधुराचे वागणे त्यांना अजिबात पटत नव्हते. मधुरा नेहमीसारखी थोडी उशिरा उठली. ती स्वयंपाकघरात गेली आणि ओट्यावर पसरलेल्या भांड्याकडे पाहून थोडी खजील झाली. मधुरा म्हणते, आई, मी रात्री भांडी घासायला विसरले. माफ करा. आता लगेच स्वच्छ करते. सुमतीबाई थोड्या चिडचिडीत होऊन म्हणतात, हे सगळं परवडत नाही मधुरा. घर म्हणजे फक्त सोयीसाठी नाही. घर चालवायचं असेल तर शिस्त हवी. मधुरा नम्रतेने म्हणते, आई, मी मान्य करते की माझ्या पद्धती वेगळ्या आहेत. पण मी कधीही माझ्या जबाबदाऱ्या टाळत नाही. सुमतीबाई काही न बोलता कपाट उघडून पूजेसाठी सामान काढू लागल्या. इतक्यात अनघा आत आली. ती रात्री उशिरा झोपली असल्याने अजून झोपेत होती. अनघा, गुड मॉर्निंग आई. मधुरा, काय विषय चालू आहे? सुमतीबाई म्हणाल्या, तुझ्या वहिनीच्या नव्या पद्धती आणि घरातील शिस्त यावर चर्चा चालू आहे. अनघा हसून म्हणाली, आई, तू जरा रिलॅक्स हो. मधुरा खूप काही शिकली आहे. तिला मोकळीक दे. ती काही चुकीचं करत नाही. सुमतीताई म्हणाल्या, तुला हे सगळं सोपं वाटतंय, पण घराच्या परंपरा सांभाळायला कष्ट लागतात. फक्त बाहेरच्या शिक्षणाने घर चालत नाही. दुपारच्या जेवणानंतर मधुरा आणि अनघा एकत्र बसून तिच्या प्रेझेंटेशनवर काम करत होत्या. अनघा तिला तिच्या डिजिटल पोर्टफोलिओबद्दल सांगत होती. अनघा म्हणते, मधुरा, माझ्या बॉसला नवीन कल्पना आणि क्रिएटिव्हिटी खूप महत्त्वाची वाटते. तू मला काही टिप्स देशील का? मधुरा म्हणते, हो नक्कीच. आपल्या कामात तंत्रज्ञानाचा उपयोग कसा होईल ते दाखवलं पाहिजे. तू थोड्या इनोव्हेटिव्ह आयडियाज मांड. अनघा म्हणते, आईला हे कळेल का? तिला वाटतं की बाहेरच्या गोष्टींचा आणि आपल्या संस्काराचा काही संबंधच नाही. मधुरा हसून म्हणते, आईंच्या दृष्टिकोनातून बघितलं तर त्याही चुकीच्या नाहीत. त्यांचं घरासाठीचं प्रेम आणि जुने नियम त्यांना बदलायला तयार करत नाहीत. पण आपण त्यांना हळूहळू समजावू शकतो. संध्याकाळी सुमतीबाईंनी पाहिलं की मधुराने स्वयंपाकघरात नवीन मिक्सर आणि टोस्टर ठेवले होते. त्यांना वाटलं की हे सगळे अनावश्यक आहे. सुमतीबाई चिडून म्हणतात, हे काय नवीन गॅजेट्स आणलेस? आपल्या हाताने केलेले अन्नच अधिक पौष्टिक असतं. या आधुनिक गोष्टी घराचं स्वरूपच बदलून टाकतात. मधुरा शांतपणे म्हणते, आई, हे सगळं आपलं काम सोपं करणार आहेत. मला वेळ वाचवून तुम्हाला आणि कुटुंबाला जास्त वेळ देता येईल. म्हणूनच मी हे घेतलं आहे. सुमतीताई म्हणाल्या, आधीच्या पद्धतीने सगळं व्यवस्थित चाललं होतं.
या नव्या गॅजेट्सची गरजच काय? अनघा मध्यस्थी करत म्हणाली, आई, मधुरा जे म्हणते ते बरोबर आहे. वेळ वाचला तर आपण इतर महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष देऊ शकतो. सुमतीबाई अजूनही नाराजच होत्या. त्यांना वाटत होतं की या आधुनिक गोष्टी घरातील संस्कार आणि परंपरा नष्ट करत आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी अनघा इंटरव्ह्यूसाठी तयार झाली. मधुराने तिला मदत केली होती, त्यामुळे तिच्या प्रेझेंटेशनला चांगला रिस्पॉन्स मिळाला. संध्याकाळी ती घरी आनंदाने परत आली. अनघा म्हणाली, आई, माझं प्रेझेंटेशन खूप छान झालं. मला वाटतं की त्यांनी मला निवडलंय. सुमतीबाई आनंदाने म्हणाल्या, खूप छान मुली, पण हे यश फक्त तुझ्या शिक्षणामुळेच नाही, तर तुझ्या मेहनतीमुळे आहे. अनघा हसून म्हणाली, आई, हे सगळं मधुरामुळे शक्य झालं. तिच्या कल्पना आणि मदतीमुळे मी चांगलं काम करू शकले. सुमतीबाई थोड्या विचारात पडल्या. त्यांना मधुराचे योगदान मान्य करावेसे वाटत होते, पण त्यांचा अहंकार त्यांना रोखत होता. त्या रात्री सुमतीबाई उशिरापर्यंत विचार करत होत्या. त्यांना मधुराचे विचार पटत होते, पण त्यांना ते स्वीकारायला वेळ लागणार होता. सुमतीबाई म्हणाल्या, कदाचित मधुरा जे करते ते योग्य आहे, पण मला ते समजायला वेळ लागेल. तिने आणि अनघाने जे केलं ते खरंच कौतुकास्पद आहे. सुमतीबाईंच्या मनात मधुराबद्दल असलेल्या शंका अजूनही पूर्णपणे गेलेल्या नव्हत्या, पण तिच्या कर्तृत्वाची एक झलक पाहिल्याने त्यांच्या मनात थोडासा बदल झाला होता. त्या सकाळी उठून सगळं नेहमीप्रमाणे काम करत होत्या, पण मधुराचा वेगळा दृष्टिकोन सतत त्यांच्या डोक्यात फिरत होता. मधुरा नेहमीप्रमाणे थोडी उशिरा उठली आणि स्वयंपाकघरात आली. तिनं पाहिलं की सुमतीबाई पोळ्या लाटत होत्या आणि त्यांचे डोळे थोडे थकलेले दिसत होते. मधुरा म्हणते, आई, तुम्ही हे सगळं एकट्याने का करताय? मला सांगितलं असतं तर मी मदत केली असती. सुमतीबाई थोडंसं टाळत म्हणतात, तुला तुमच्या मॉडर्न गोष्टीसाठी वेळ आहे, पण घरकामासाठी वेळ नाही. तुला काय कळणार? मधुरा शांतपणे म्हणते, आई, हे काम माझंही आहे. तुम्हाला एकटं काम करायला लावणं मला योग्य वाटत नाही. तुम्ही फक्त सांगून बघा. सुमतीताई थोड्या मऊ स्वरात म्हणाल्या, अगं, मी या सगळ्या गोष्टीपासून कधीच दूर राहिले नाही. हे माझं काम आहे असं मला वाटतं. सकाळच्या चहाच्या वेळेस अनघा आत आली. ती एकदम प्रसन्न मूडमध्ये होती. तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकत होता. अनघा म्हणते, आई, मला कालच्या इंटरव्ह्यूबद्दल कॉल आला. मला नोकरीसाठी निवडलंय. सुमतीबाई आनंदाने म्हणाल्या, अरे वा, माझी मुलगी किती हुशार आहे." अनघा मधुराकडे पाहून म्हणाली, "आई, ही नोकरी मिळवण्यात मधुराचंही खूप मोठं योगदान आहे. तिच्या कल्पना आणि मदतीमुळेच माझं प्रेझेंटेशन इतकं प्रभावी झालं." सुमतीबाई थोडंसं मान्य करत म्हणाल्या, "हो का? बरं, मग बरोबरच आहे. घरातल्यांना मदत करायचं कामच सुनेचं असतं. ती काहीतरी चांगलं करत असेल तर त्याचं कौतुक करायला काही हरकत नाही." मधुरा हसत म्हणाली, "धन्यवाद आई. मला तुमचं मान्य करणं खूप महत्त्वाचं वाटतं." दुपारी घरात एक वेगळाच प्रसंग घडला. सुमतीबाईंच्या एका जुन्या मैत्रिणीला म्हणजे सुभद्राताई यांना घरी जेवायला बोलावण्यात आलं होतं. त्या घरात आल्या तेव्हा सगळं व्यवस्थित होतं, पण मधुराच्या आधुनिक विचारांवर त्यांनी थोड्या टीका केल्या. सुभद्राताई म्हणाल्या, "सुमती, तुझ्या सूनबाईने तुझ्या घराच्या परंपरा बदलून टाकल्या असं वाटतंय. आधीच्या काळी सून सासूच्या पावलावर पाऊल ठेवत असे. आता तसं काही दिसत नाही." सुमतीबाई थोडं गोंधळून म्हणाल्या, "हो, तिच्या विचारसरणी वेगळ्या आहेत, पण ती घरासाठी काही चुकीचं करत नाही." मधुरा शांतपणे म्हणाली, "सुभद्राताई, परंपरा आणि बदल यांच्यात संतुलन राखायला मला आवडेल. मला घरची काळजी आहे आणि तुमच्या विचारांचा सन्मानही. पण नव्या पद्धतींनी वेळ वाचतो आणि आपण एकत्र अधिक वेळ घालवू शकतो." सुभद्राताई थोड्या थांबल्या आणि विषय बदलला. पण या चर्चेमुळे सुमतीबाईला जाणवलं की मधुराचे विचार तितके वाईट नाहीत. त्या रात्री जेवणाच्या वेळी एक छोटासा वाद झाला. अनघाने नव्या नोकरीतल्या पद्धतीबद्दल सांगायला सुरुवात केली. ती म्हणाली की आता ऑफिसमधून वर्क फ्रॉम होमची संधी मिळणार आहे. अनघा म्हणाली, "आई, माझ्या ऑफिसने वर्क फ्रॉम होमची परवानगी दिलीय. म्हणजे मी घरी बसूनही काम करू शकेल." सुमतीबाई म्हणाल्या, "ही काय नवीन फॅशन आहे? घर म्हणजे काम करण्याचं ठिकाण नाही. ऑफिसची शिस्त ऑफिससाठीच असावी." मधुरा म्हणते, "आई, वर्क फ्रॉम होम ही चांगली कल्पना आहे. यामुळे काम आणि घर यांच्यात संतुलन ठेवता येतं. शिवाय वेळही वाचतो." सुमतीबाई म्हणाल्या, "तुमच्या पिढीचं हेच तर चुकतंय. घरी राहून काम केलं तर घराचं महत्त्व कसं राखणार?" अनघा म्हणते, "आई, ऑफिस आणि घर दोन्ही सांभाळणं शक्य आहे. मधुराने याबाबत मला खूप समजावलं आहे आणि ती बरोबर म्हणते." सुमतीबाई काही बोलल्या नाहीत, पण त्या विचारात पडल्या. दुसऱ्या दिवशी सुमतीबाईंनी एक नवा निर्णय घेतला. त्या सकाळी लवकर उठल्या आणि मधुराला बोलावलं. सुमतीबाई म्हणाल्या, "मधुरा, मला तुझ्या विचारांबद्दल थोडं अधिक समजून घ्यायचंय. हे सगळं खरंच उपयुक्त आहे का?" मधुरा आश्चर्याने म्हणाली, "आई, मला आनंद आहे की तुम्ही माझं ऐकायचं ठरवलंय. मला वेळ द्या, मी तुम्हाला सगळं समजावून सांगते."
त्या दिवशी सुमतीबाईंनी मधुराच्या मदतीने नवीन स्वयंपाकाच्या उपकरणाचा वापर कसा करायचा हे शिकायला सुरुवात केली. त्या थोड्या नाराज होत्या, पण त्यांच्या चेहऱ्यावर कुतूहलही होतं. त्या संध्याकाळी सुमतीबाई, अनघा आणि मधुरा अंगणात गप्पा मारत बसल्या होत्या. सुमतीबाईंनी मधुराशी थोडं मोकळेपणाने संवाद साधला. सुमतीबाई म्हणाल्या, मधुरा, मला वाटतं की मी तुला नेहमी चुकीचं समजत आले. पण तू खूप गोष्टी बदलल्या आहेत आणि त्या चांगल्याही आहेत. मधुरा हसून म्हणते, आई, मला तुमचा आदर आहे आणि तुमच्या परंपराबद्दलही आदर आहे. माझं फक्त असं म्हणणं आहे की बदल आणि परंपरा यांच्यात समतोल असावा, तरच घर सुखी राहतं. अनघा म्हणते, आई, तुझ्या दोन्ही मुली आता एकत्र आहेत. तुझं घर आणखी सुंदर होईल, कारण आता आपण एकमेकांना समजून घेतोय. सकाळची वेळ होती. सुमतीबाई अंगणात रांगोळी काढत होत्या आणि स्वयंपाकघरातून मधुराने केलेल्या आलं-वेलदोड्याच्या चहाचा सुगंध दरवळत होता. सुमतीबाईंनी मधुराने बनवलेला चहा घेतला आणि पिताना त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. सुमतीबाई मधुराकडे पाहत म्हणाल्या, चहा मस्त झालाय. आजकाल तुझं सगळं नीट होतंय. तुला हळूहळू सगळं जमायला लागलंय. मधुरा हसून म्हणते, धन्यवाद आई. तुमचं समाधान महत्त्वाचं आहे. तुमचं कौतुक मिळालं की मला अधिक चांगलं वाटतं. इतक्यात अनघा आनंदाने पळतच अंगणात आली. तिच्या हातात एक लिफाफा होता. अनघा म्हणते, आई, मला प्रमोशन मिळालंय. आता मी टीम लीडर आहे. सुमतीबाई आनंदाने म्हणतात, वा, माझी मुलगी टीम लीडर झाली. हे खूप मोठं यश आहे. अनघा म्हणते, आई, हे यश मिळवण्यात मधुराचंही योगदान आहे. तिने मला योग्य सल्ला दिला म्हणून मी हे साध्य करू शकले. सुमतीबाईंचा मधुराकडे पाहण्याचा दृष्टिकोन हळूहळू बदलत चालला होता. अनघाच्या प्रमोशनचा आनंद साजरा करण्यासाठी घरात एक छोटासा कार्यक्रम ठेवण्याचा निर्णय झाला. सुमतीबाईंनी आपल्या जवळच्या नातेवाईकांना आणि मैत्रिणींना बोलावलं. मधुरा स्वयंपाकघरात तयारी करत होती. ती प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करत होती. सुमतीबाई वेळोवेळी तिला सूचना देत होत्या, पण आता त्या स्वरात थोडा मृदूपणा होता. सुमतीबाई म्हणाल्या, मधुरा, गोडधोड बनवायला विसरू नकोस. सुभद्राताई येणार आहेत. त्यांना गोड पदार्थ खूप आवडतो. मधुरा हसून म्हणते, हो आई, मी तुमचा आवडता शिरा आणि त्यांचा आवडता गुलाबजाम दोन्ही बनवते. संध्याकाळी घरातील कार्यक्रम सुरू झाला. सुमतीबाईंच्या मैत्रिणी, नातेवाईक सगळे जमले होते. प्रत्येकजण अनघाचं कौतुक करत होते.
सुभद्राताई म्हणतात, सुमती, तुझ्या मुलीनं खूप नाव कमावलंच, पण तुझ्या सुनबाईचं कौतुक करावं लागतं. इतकं छान सगळं सांभाळलंय तिने. सुमतीबाई थोड्या अभिमानाने म्हणतात, हो, आमच्या मधुराने आता घरात चांगला समतोल साधायला सुरुवात केली आहे. मधुराने स्वयंपाकात आणि घराच्या व्यवस्थापनामध्ये ज्या पद्धतीनं सर्व समतोल साधला होता, त्याने सगळेच खुश झाले होते. कार्यक्रम उत्तम पार पडला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी एक छोटा वाद उभा राहिला. सुमतीबाईंना त्यांच्या तरुणपणातील एक वस्त्र खूप प्रिय होतं. त्यांनी ती वस्त्र अनघाला देऊ केली. सुमतीबाई म्हणाल्या, अनघा, हे माझ्या तरुणपणातील साडीचं कापड आहे. मी तुला देऊ इच्छिते. अनघा हसून म्हणाली, धन्यवाद आई, पण मला वाटतं की हे मधुरासाठी योग्य असेल. ती ही साडी नेसून खूप छान दिसेल. मधुरा म्हणते, नको अनघा, ही आईची आठवण आहे. ती तुला द्यायला हवी. सुमतीबाई थोड्या कठोरपणे म्हणतात, तुला दिलं असतं, पण अजून माझा पूर्ण विश्वास जिंकायचा आहेस. मधुराला हे ऐकून थोडं दुःख झालं, पण तिने चेहऱ्यावर दाखवलं नाही. ती हळूच स्वयंपाकघरात निघून गेली. त्या रात्री सुमतीबाईंना मधुराबद्दलच्या त्यांच्या वागण्याचा विचार केला. त्यांना जाणवलं की त्या अजूनही तिच्या गुणांचा योग्य सन्मान करत नव्हत्या. सुमतीबाई म्हणाल्या, मधुराला मी उगाच कमी लेखत आले आहे. ती खरंच खूप मेहनती आहे, पण माझा अहंकार मला तिचं कौतुक करायला अडवत आहे. त्यांनी मनोमन ठरवलं की मधुराशी मोकळेपणाने बोलायचं. दुसऱ्या दिवशी सुमतीबाईंनी मधुराला बोलवलं. सुमतीबाई म्हणाल्या, मधुरा, कालचं माझं वागणं तुझ्या मनाला लागलं असेल. मी कधी कधी कठोर बोलते, पण माझं मन तसं नाही. मधुरा नम्रतेने म्हणाली, आई, मला तुमचं नेहमीचं प्रेम हवं आहे. मी तुमचं मन जिंकलं तर त्याहून मोठं काहीच नाही. सुमतीबाईंनी पहिल्यांदा मधुराला आपुलकीने मिठी मारली. त्यांच्या नात्यात आता मोकळेपणा जाणवू लागला होता. त्या दिवसापासून सुमतीबाईंनी मधुराच्या कामाला अधिक मान्यता द्यायला सुरुवात केली. त्यांनी तिच्या आधुनिक विचारांना एक संधी दिली. मधुरा स्वयंपाकघरातील नव्या तंत्रज्ञानाची माहिती सुमतीबाईंना देते आणि त्या उत्सुकतेने शिकतात. त्यांच्या नात्यात आता परंपरा आणि आधुनिकतेचा यांचं एक सुंदर मिश्रण झालं होतं. सुमतीबाई, मधुरा आणि अनघा आता जवळजवळ एकत्र राहू लागल्या होत्या. नात्यांमध्ये आलेला बदल हा सकारात्मक होता, पण जीवन कधीच सरळसोट नसतं. काही दिवसांनी सुमतीबाईंच्या मोठ्या मुलाचा एक फोन आला. त्या फोनमध्ये मोठं संकट उभं असल्याचं समजलं. मोठ्या मुलाच्या कंपनीत आर्थिक नुकसान झालं होतं आणि त्याचा परिणाम घरावर झाला होता. सुमतीबाई या बातमीने अस्वस्थ झाल्या. त्या विचारात मग्न होत्या की आता मोठ्या मुलाला आणि त्याच्या कुटुंबाला कशी मदत करायची. सुमतीबाई, हे संकट मोठं आहे.
आपल्याला सगळ्यांना मिळून याचा सामना करावा लागेल. मधुरा म्हणते, आई, काळजी करू नका, आपण काहीतरी मार्ग नक्की काढू. मधुरा आणि अनघाने मिळून सुमतीबाईंना काही आर्थिक उपाय सांगितले. मधुराने घरातील काही खर्च कमी करण्याची तयारी दाखवली, तर अनघाने तिच्या नवीन प्रमोशनमुळे मिळालेल्या पगारातून मदतीचा प्रस्ताव ठेवला. मधुरा म्हणते, आई, मी काही दागिने विकण्याची तयारी आहे. जर तेवढ्याने मदत होईल तर आपण हे संकट टाळू शकतो. सुमतीबाई थोडं थांबून म्हणाल्या, तुझे दागिने विकणे म्हणजे माझ्या आईपणावर प्रश्नचिन्ह आहे. पण तुझं हे मोठं मन पाहून मला अभिमान वाटतोय. अनघाने कंपनीत मिळालेल्या तिच्या नवीन संपर्काचा फायदा घेत सुमतीबाईंच्या मोठ्या मुलाला नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत मिळवून देण्याचा प्रस्ताव ठेवला. अनघा म्हणाली, आई, माझ्या कंपनीत काही इन्व्हेस्टर आहेत. त्यांना भेटून आपण त्यांना नवीन व्यवसायासाठी गुंतवणूक करण्याची विनंती करू शकतो. सुमतीताई म्हणाल्या, हे कठीण आहे, पण तू जर हे करशील तर तुझा मोठा भाऊ तुझ्या मदतीने उभा राहील. मधुराने आपल्या संपर्काचा उपयोग करत सुमतीताईंना एक वेगळा मार्ग दाखवला. ती म्हणाली की आपल्या घरात छोट्या प्रमाणात एक खाद्यपदार्थ व्यवसाय सुरू करता येईल. मधुरा म्हणाली, आई, आपण घरीच पापड, लोणची आणि वड्या तयार करू शकतो. अनघा आणि मी मार्केटिंग करू. हे चांगलं यशस्वी होईल. सुमतीबाई थोडा विचार करून म्हणाल्या, हे काम मी पूर्वी केलं आहे, पण तुझ्या आधुनिक पद्धतींनी कदाचित त्याला चांगलं रूप मिळेल. सुमतीबाईंच्या अनुभवावर आणि मधुराच्या आधुनिक विचारांवर आधारित नवीन व्यवसायाची सुरुवात झाली. घरातील प्रत्येक सदस्याने हातभार लावला. अनघाने ऑनलाईन माध्यमातून व्यवसायाचा प्रचार केला, तर मधुराने नवीन पॅकेजिंग डिझाईन तयार केली. सुमतीबाईंनी स्वतःच्या हातांनी वड्या आणि लोणची बनवायला सुरुवात केली. पहिल्याच महिन्यात या नवीन व्यवसायाला चांगला प्रतिसाद मिळाला. ऑर्डर्स येऊ लागल्या आणि नातेवाईक, शेजारी सगळ्यांनी कौतुक केलं. सुमतीबाईंच्या चेहऱ्यावर आता आत्मविश्वास दिसत होता. सुभद्राताई पाहुण्या म्हणून आल्यावर म्हणाल्या, सुमती, तुमच्या घरातील हे बदल पाहून मला खूप आनंद होतोय. तुमच्या सुनबाई आणि मुलीने घराला खूप उंचीवर नेलं आहे. सुमतीबाई गर्वाने म्हणाल्या, हो, माझ्या घरात आता नात्यामधला गोडवा आहे. मधुरा आणि अनघाच्या मेहनतीमुळेच हे शक्य झालं आहे. एकीकडे व्यवसाय उत्तम चालू होता, पण अनघाच्या ऑफिसमध्ये अचानक मोठ्या जबाबदाऱ्या येऊ लागल्या. ती घरी वेळ देऊ शकत नव्हती आणि यामुळे सुमतीबाईंना थोडी नाराजी वाटत होती. सुमतीबाई म्हणाल्या, अनघा, तुला घरातही लक्ष द्यायला हवं. तुझ्या कामामुळे मधुरावर खूप ताण येतोय. अनघा म्हणाली, आई, मला माफ कर. मी प्रयत्न करते, पण ऑफिसमध्ये कामाची जबाबदारी वाढली आहे.
मधुरा म्हणते, आई, अनघा खूप मेहनत करते. तिला थोडा वेळ द्या. आपण हे सगळं एकत्र निभावू शकतो. सुमतीबाईंच्या मनात आता मधुरासाठी खूप आपुलकी आणि आदर निर्माण झाला होता. त्या दोघींनी एकत्र व्यवसाय सांभाळायला सुरुवात केली. आता त्या एकमेकांच्या चुका सुधारत आणि शिकवत होत्या. सुमतीबाई म्हणाल्या, मधुरा, तुझ्या विचारांमध्ये खूप ताकद आहे. मी आधी तुला चुकीचं समजत होते, पण आता कळतंय की तू खरंच या घराचा आधारस्तंभ आहेस. मधुरा डोळ्यात पाणी आणत म्हणाली, आई, तुमचं हे बोलणं माझ्यासाठी सगळ्यात मोठं बक्षीस आहे. व्यवसायाने चांगलं यश मिळवलंय आणि सुमतीबाईंच्या मोठ्या मुलाला या आर्थिक संकटातून बाहेर पाडायला मदत झाली. सुमतीबाईंचं संपूर्ण कुटुंब आता पुन्हा एकत्र आलं होतं. सुभद्राताई परत एकदा आल्यावर म्हणाल्या, सुमती, तुझ्या कुटुंबाचं उदाहरण सगळ्यांनी घ्यायला हवं. सुनबाई आणि मुलीनं जे करून दाखवलंय ते खूप कौतुकास्पद आहे. सुमतीबाई म्हणाल्या, हो, आमचं कुटुंब आता खऱ्या अर्थानं एकत्र आलं आहे. नात्यात गोडवा निर्माण करणं हीच खरी कला आहे. त्या रात्री सुमतीबाईंनी मधुराला बोलावलं. सुमतीबाई म्हणाल्या, मधुरा, तू या घराला जणू नवजीवन दिलंस.
मला वाटतं की मी आधी तुला समजून घेतलं नाही, पण आता तुझ्या आधुनिकतेमुळे हे घर सुंदर बनलंय. मधुरा म्हणाली, आई, तुमची शिकवण आणि तुमचं मार्गदर्शन नसलं तर मी काहीच करू शकले नसते. त्यांनी मधुराला गळाभेट दिली. त्यांच्या नात्याचं हे नवं रूप आता परिपक्व झालं होतं. सुमतीबाई, मधुरा आणि अनघा यांनी मिळून जे साध्य केलं, त्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली. परंपरा आणि आधुनिकता यांचं योग्य संतुलन साधलं तर कोणतंही कुटुंब यशस्वी होऊ शकतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.